हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर नक्कीच मस्त असाल, तर असेच मस्त राहावा, हॅप्पी राहावा आणि माझा आजचा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर आजचा ब्लॉग खूप म्हणजे माझ्यासाठी तर खूप एक्सायटेड दिवस आहे आजचा, कारण माझ्या मनात इतके दिवस इच्छा होती तिकडे जायची, तर ती आज पूर्ण होणार आहे. तर मागच्या वेळेस पण दोन तीन वेळा निघालो होतो, पण काही ना काही अडचणी आल्या होत्या, तर राहूनच गेलं जायचं. पण ह्यावेळेस फायनली ते दिवस आलाय जायचा. तर ते तुम्ही आता पुढेच बघा की मी कुठे जाते कुठे नाही, पण मी देवाच्या दर्शनाला चालले. पण माझी खूप इच्छा होती तिकडे जायची, मी आजपर्यंत एक वेळासुद्धा गेली नाही तिकडं, पण फायनली आता जाते. तर बघा तुम्ही, तर आम्ही सगळेच जातोय पूर्ण फॅमिली. तर माझा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर बघा आता आम्ही तासगावच्या पेट्रोल पंपमध्ये आलोय. तर घरून आम्ही निघालो होतो बारा वाजता, तर म्हणजे प्लॅन झालता की दहा साडे दहा वाजता निघायचं, पण गाडीच लवकर आली नव्हती, त्यामुळे बारा वाजले. पण आता रा रात्रीचे अडीच वाजले. तर आम्ही पेट्रोल पंपमध्ये आणि शिवांश बघा तिथे कसा बघतोय. शिवांश झोपेतून उठलाय. तर हे बघा, हे तासगाव पेट्रोल पंप आहे, तर इथं थांबलोय आम्ही. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा, मी कुठे जाते आणि कुठल्या देवाला जाते. मी तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही सुद्धा नक्की व्हिडिओ बघा आणि न स्किप करता बघा. चला मग आमची पूर्ण फॅमिली होय
सीएनजी भरायचा अजून, सीएनजी भरायचा त्याचा. तर
असू द्या, मग खूप वेळ आहे. तर आम्ही पूर्ण फॅमिली आलोय गाडीमध्ये.
तर बघा आता आम्ही पोहोचलोय. तर आता आम्ही चाललोय मंदिराकडे. तर सकाळचे वाजले साडेचार, तर साडेचार वाजता पोहोचले.
काय मावशी?
रात्री निघलो होतो साडेबारा वाजता. तर बघा आता मंदिरामध्ये पोहोचलोय आम्ही. तर बघू शकताय घंट्या वगैरे आहेत मंदिरात. तर मंदिर खूप मोठं आहे. तर सगळे आलतो आता मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. आणि हे बघू शकताय, तर आणि इथं भाऊजी घंटी वाजवण्याचा प्रयत्न करतायत, पण म्हणजे त्या काय झालं ते घंट्या अशा खूप उंच आहेत, त्याच्यावर दोन तीन स्टूल ठेवून जरी थांबलं तरी त्या अशा वाजणार नाहीत, एवढ्या उंच घंट्या आहेत त्या. तरी पण ते प्रयत्न करत होते की वाजतील का, पण हातच पोहोचत नव्हता, थोडा बॅक राहतो होता. तर काय होतं जमतच. तर बघा मंदिर असं खूप छान होतं, साईडला घरं पण होती काही. आणि इथे सगळे थांबलो होतो आम्ही आता भाऊजींना राहून. तर आणि बघा तर इथं जी रांगोळी काढली, मला तर ती रांगोळी खूप आवडली होती. म्हणजे अशी त्यात कलर वगैरे काहीच नव्हते, पण नुसत्या पांढऱ्याच रांगोळीने काढली होती, पण छान होती डिझाईन वगैरे रांगोळीची. तर बघा भाऊजींचं काही स्टंट बंद होतच नव्हतं, ते चालूच होतं. तर मग आता बस करा म्हणलं, राहू द्या. तर आता इथं आतमध्ये देवाची म्हणजे देवाला आंघोळ वगैरे घालायचं चालू होतं, पूजा वगैरे करायची. तर आम्हीच सगळ्यात आलतो, गर्दी वगैरे तिथं काहीच नव्हती. सकाळी सकाळी आम्हीच सगळे होतो, आमची फॅमिलीच तेवढी होती, दुसरं कोण नव्हतंच मंदिरामध्ये. तर बघा हे इथं.
तर बघा आता आम्ही आलो ह्या मंदिरामध्ये. तर आता मागं तुम्हाला फोटो बघून तर ऑफकोर्स समजलंच असेल की आम्ही कुठे आलो आहे. पण आता आम्ही तुम्हा मी तुम्हाला सांगते, तर मी आले आदमापूरला जाण्यासाठी, पण मी आता सध्या आदमापूरमध्ये नाही आहे. मी आहे आप्पाचीवाडी ह्या गावाला. तर हलसिद्धनाथ महाराजांच्या दर्शनासाठी आलतो आम्ही. तर आम्ही आहोत तिथं आता सध्या. तर हे फोटोज वगैरे आहेत, तर हे आहेत हलसिद्धनाथ महाराजांचे आणि हे आहेत साईडला बाळूमामांचे. तर बघा आता इथलं दाखवण्याचं कारण असेल तर मला घोडे इथं दिसले, तर म्हणलं हे घोडे, तर म्हणलं घोडे तुम्हाला दाखवावेत. तर बघा इथे आहेत हे दोन, तर हे आहेत बाळूमामांचे घोडे. तर इकडे चार घोडे आहेत. तर चला मग माझा ब्लॉग पुढे असाच कंटिन्यू करा. तर आता आम्ही जाणार आहोत आदमापूरमध्ये, तर तिथला दाखवते. तर बघा आम्ही पोहोचलोय आदमापूरमध्ये आणि ही आहे दत्त महाराजांची मूर्ती जी मंदिराच्या बाहेर आल आहे. तर आम्ही आतमधला तुम्हाला दाखवू शकलो नाही ब्लॉगमध्ये महा महाराजांची मूर्ती हे, कारण तिथे ना आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काही तुम्हाला दाखवू शकले नाही बाळूमामांची मूर्ती वगैरे काही. तर पण दर्शन खूप भारी झालं, खूप भारी वाटलं. आणि ते आहे महादेवांची मू फोटो आहे तिथे मंदिराला ठेव. तर मला तर खूप भारी वाटलं, कारण मी फर्स्ट टाईम आलते इथं दर्शनासाठी. मी कधी आदमापूरला आली नव्हते, पण मला असं मन प्रसन्न झालं येऊन, मला तर खूप भारी वाटलं. आणि कोण कोण आलं इथं आदमापूरला हे सुद्धा नक्की सांगा. तर गर्दी पण होती, पण जशी आम आमोशाला असते ना तशी गर्दी नव्हती, पण होती बऱ्यापैकी होती गर्दी. तर खूप भारी असं वाटलं. आणि हे आहे बघा बाळूमामांचं मंदिर, तर शिखर वगैरे. तर ते बघा आम्ही सगळे थांबलो होतो आता जा शोभा वगैरे. तर आम्ही आता जात आहोत दुसरीकडे. तर आम्ही आता जात आहोत बघा सरकार वाडा. तर म्हणजे वाडा म्हणजे तिथे आहेत बघा बाळूमामांचा संसार वगैरे. तिथे त्यांचे कपडे जुने हे त्यांच्या चप्पल पादुका काही म्हणा, तर ते बघण्यासाठी जाणार आहोत, कारण तिथला त्यांचा संसार आहे, तिथे बघायला जाणार आहोत. तर इथली स्वच्छता खूप भारी होती, म्हणजे असं क्लीन होतं सगळं वगैरे नव्हती. आणि हे आहेत बघा आता प्रसादाची तयारी चालू आहे. तर इथे मला दिसलं तर म्हणलं इथला जरा घ्यावं. तर हे बघा इथे असं खूप सारं आचारी वगैरे आहेत, ते जेवण बनवत आहेत, कारण आता आरती वगैरे झाल्यावरती प्रसाद वगैरे असतो ना, त्यासाठी हे जेवण बनवत आहेत इथं. तर खूप भारी होतं तिथलं पण. तर आता आम्ही आलतो इथं वाड्यामध्ये बघण्यासाठी, पण आमचं बॅड लक, कारण हे मन दरवाजाच उघडा नव्हता, तर हे बंद केलेलं होतं, तर काय बघणं हे झालं नाही, आमच्या नशिबात नसेल बघणं. बघू नेक्स्ट टाईम कधी आलो तर. तर आता जाणार आहोत आम्ही, पण इथे थांबलो होतो. तर आमचे गाडीवाले नव्हते इथं, गेलते बाहेर, तर म्हणलं थांबावं जरा इथे, फोटोज वगैरे रील्स वगैरे काढायसाठी थांबलो होतो आम्ही. तर आता जाणार आहोत. तर बघा आणखीन एकदा तुम्हाला सांगते, खूप खूप भारी वाटलं मला इथे येऊन. तर इथलं साईडचं बॅकग्राऊंड वगैरे तुम्ही बघू शकताय, छान होतं, माणसं वगैरे होती, खूप सारे होते. तर तर बघा गर्दी वगैरे पण खूप छान होती इथं. तर मला तर खूप भारी वाटलं. तर आता हे बघा बाहेरचं साईडनं आहे बाळूमामांचं मंदिर. तर आता आम्ही इथून जाणार निघणार आहोत, कारण दर्शन वगैरे सगळं झालं आहे आमचं. तर आता इथून निघणार आहोत आम्ही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा, आणि माझा ब्लॉग एंड करायचा राहिला तर तुम्ही समजून जाताल. तर आता आम्ही इथं हॉटेलमध्ये थांबलो जेवण्यासाठी, बघू शकताय तुम्ही. तर चला मग.